लोकांना आपण एक्झॅक्टली किती लोकांना आपण एवढा आनंदी करू शकलो.
निरपेक्ष आणि निर्व्याज आहे ते प्रेम.
मला खरंच एकदम भरून आलं आणि मला काही बोलताच येईना. स- हिंदी सिनेमांचं अ, म- समोर तुमच्यासमोर तर आव्हान उभं ठाकलेलंच आहे. मग जर तो आपल्या प्रेक्षकांनी नाही जगवला तर सं मराठी सिनेमा संपून जाईल. आत्ता एक रिॲक्शन आम्हाला मिळाली आहे की निर्मला, म्हणजे माझ्या कॅरेक्टरचं नाव झिम्मामधलं, निर्मलाने थिएटरचं स्टेडियम करून टाकलं. या सगळ्याकडे त्या त्या वेळेस मी खुश होते, त्या त्या वेळेस मी आनंदी होते, पण काही वेळानंतर आपण त्याच्याकडे लांबून बघायला मी शिकले. त्यामुळे अम, आता यश डोक्यात जात नाही. बोलणं वगैरे ठीक आहे, पण खरंच रंगभूमी हा श्वास आहे माझा. म्हणजे मध्ये अ, एखादं वर्ष असं होतं की मी अ, रंगभूमीवर काहीच करत नव्हते, तेव्हा मी इतकी अस्वस्थ होते.
जाणीव संपन्न आणि प्रतिभासंपन्न हा शब्द फार हल्ली जपून वापरावा लागतो, पण या दोन्ही गोष्टींना जागणारं एक व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे, Nirmiti Sawant. सिनेमा, मालिका, नाटक या तिन्ही क्षेत्रात मुसाफिरी केल्यानंतर यशाची एक वेगळी चव झिम्मा टूच्या निमित्ताने त्यांनी चाखलेली आहे. आत्ता भूताल तशा अर्थानं बदलताना तू पाहिलंयस आणि यशापयशाच्या लाटेवर स्वार होऊन आत्ताची ही यशाची सुनामी अनुभवताना नेमकं निर्मिती काय?
अ, <clears throat> आम्ही तुझ्यासारखं शब्द भांडार नाही आहे माझ्याकडे. तू ज्या पद्धतीने आत्ता अ, म्हणजे कौतुक करताना ज्या पद्धतीने शब्द वापरलेस, ज्या पद्धतीने अ, अ, शब्दांची उधळण केलीस, तसं काही माझ्याकडे नाही आहे. मला साधं सोपं जे मनातून जे येतं ते मी बोलते ऑलवेज. आत्ता ना हे जे काही झिम्माचं यश आहे ना, हे आम्ही खूप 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 मनापासून उपभोगतोय. छान वाटतंय की अम, दोन तगड्या हिंदी सिनेमांच्या मध्ये आपला झिम्मा त्यांना फाईट देतोय आणि तो फाईट देतोय आमच्यामुळे नाही, आपल्या प्रेक्षकांमुळे. आम्ही किती सुंदर अ, सिनेमा बघितलं बनवला आणि जर प्रेक्षक तो बघायला नाही आले तर काय उपयोग असतो तो सिनेमा बनवून.
खरं
तर मी खरंच अगदी मनापासून हे सगळं श्रेय प्रेक्षकांना देते की एवढ्या मोठ्या, खरं तर ती पण एक सुनामीच आहे. हिंदी चित्रपट दोन दोन आहेत आणि ते पण तगडे आहेत.
खरं.
लोक वेड वेडे झालेत त्या सिनेमांसाठी, पण तेवढेच
ॲनिमल, सॅम बहादूर दोन्ही आणि बॉक्स ऑफिसवर पकड घेत आहेत.
एकदम, आणि तेवढीच पकड आपल्या झिम्माने ठेवलेली आहे बॉक्स ऑफिसवर.
झिम्माने ॲब्सोल्युटली.
त्यामुळे खूप आनंद होतोय आम्हाला. आणि अम, लोकांना ती जाणीव आहे की मराठी सिनेमा हा आपणच जगवला पाहिजे. जर प्रेक्षकांनी तो नाही जगवला तर अ, म्हणजे मग आपण सिनेमा थिएटरला लावूच शकत नाही. कारण काय आहे, आता न- दर एका आठवड्याने नवीन सिनेमा रिलीज होतोच आहे.
स- हिंदी सिनेमांचं समोर तुमच्यासमोर तर आव्हान उभं ठाकलेलंच आहे. मग जर तो आपल्या प्रेक्षकांनी नाही जगवला तर सं मराठी सिनेमा संपून जाईल, पण तो संपू देत नाही आहे आपला ऑडियन्स, याचा आम्हाला आनंद आहे.
निश्चित. कॅरेक्टरला ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स आहे किंवा ज्या पद्धतीने थिएटर उसळून येतं किंवा त्यांचं काही ठिकाणी एकदम डोळे मॉइस्ट होऊन जातात आणि काही ठिकाणी अरे रिलेट करतंय ऑडियन्स आणि त्याच्या रिॲक्शन्स, म्हणजे मला एक माहिती आहे की जो पहिला पुण्यातला प्रीमियर झाला आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुझं ज्या पद्धतीने कौतुक झालं, अमृताला मिठी मारून तू रडली होतीस असं माझ्या कानावर आहे आणि ते फक्त बेसमेंटला घडलेली एक गोष्ट होती आणि ती इतकी असं फार क्वचित होतं आणि तुझे आत्ताही भरून आलेले डोळे ते बरंच काही सांगतात.
नाही, मला ना असं म्हणजे सी जाऊबाई जोरातपासून किंवा त्याआधीसुद्धा मी जेव्हा स्टेट कॉम्पिटिशन करायची तेव्हापासून अवॉर्ड्स मिळणं, कौतुक होणं हे अनुभवलेलं आहे. म्हणजे मी जसं म्हणते नेहमी की कधीच ते यश डोक्यात नाही जाऊ द्यायचं. मी ते ते यश पचवून जमिनीवरच आत्तापर्यंत कायम उभी राहिलेली आहे. पण त्या दिवशी ना झिम्माच्या प्रीमियरला पुण्यामध्ये काहीतरी काहीतरी एकदम असं वेगळंच घडलं की मी आपल्या ढोमे बोलला, नाट सिनेमा संपल्यानंतर आम्ही सगळे स्टेजवर गेलो, ढोमे बोलला आणि मग त्यानंतर तो म्हणाला की आमच्याकडून फक्त निर्मिती मावशी बोलेल <clears throat> आणि त्याने माईक माझ्याकडे दिला आणि त्यानंतर ज्या टाळ्या सुरू झाल्या ना त्या थांबेच ना. बरं, मग त्या हळूहळू ओसरायला लागल्यानंतर मी माईक पुन्हा जवळ गेला तर त्या पुन्हा टाळ्या सुरू झाल्या. असं तीन चारदा झालं. मी जेव्हा जेव्हा माईक बोलायला समोर घेतला आणि त्या परत पुन्हा त्या टाळ्या सुरू होत्या. म्हणजे मला एवढं भरून आलं की प्रेक्षकांचं किती प्रेम आहे आमच्यावर, किती म्हणजे किती लोकांना आपण एक्झॅक्टली किती लोकांना आपण एवढं आनंदी करू शकलो.
निरपेक्ष आणि निर्व्याज आहे ते प्रेम
मला खरंच एकदम भरून आलं आणि मला काही बोलताच येईना. मला सगळे सांगत होते तू बोल, म्हटलं मी फक्त थँक्यूच म्हणू शकते तुम्हाला, बाकी काही बोलू शकत नाही मी. पण हा हा प्रसंग एक असं माझ्या ना, आपण म्हणतो ना काही प्रसंग आपल्या मनावर कोरले जातात, तसा हा कोरला गेलेला आहे की एवढं प्रेक्षकांचं प्रेम आपल्याला मिळतंय.
आपल्या.
खूप छान वाटलं होतं मला, खूप छान वाटलं. आणि आत्ता पण ज्या रिॲक्शन्स येत आहेत ना सिनेमा बघून लोकांच्या, त्या पण खूप छान, म्हणजे रेग्युलर तर आहेतच की तू काय वेडी आहेस का गं, तू ठार वेडी आहेस, किंवा ह्या सगळ्या रिॲक्शन्स तर आहेत. आत्ता एक रिॲक्शन आम्हाला मिळाली आहे की निर्मला, म्हणजे माझ्या कॅरेक्टरचं नाव झिम्मामधलं, निर्मलाने थिएटरचं स्टेडियम करून टाकलं. मला फार आवडली ही रिॲक्शन की म्हणजे स्टेडियम म्हणजे जसं आपण कोणी सिक्सर मारली, कोणी फोर मारली किंवा कोणी आपल्याला हवी असलेली एक चोरटी रन काढली की आपण कसे अक्षरशः एक्साइट होऊन ओरडतो, आरडाओरडा करतो.
एक्साइट होतो.
त्यामुळे ही ही रिॲक्शन सिनेमासाठी म्हणून मला खूप आवडली, कारण बऱ्याच वर्षात अशा पद्धतीने थिएटरमध्ये धुमाकूळ झालेला नव्हता जो की आत्ता झिम्माला होतोय.
हो, खरंय.
मी खूप आनंदी आहे, मी खूप आनंदी आहे.
या टप्प्यावर म्हणजे आयुष्याचं इतकं सगळं पाहिलेलं, राज्यनाट्यपासून ते आत्तापर्यंतचं सगळं, हिंदी टेलिव्हिजनपासून ते बाकी सगळ्याही गोष्टी, अशा वेळेला आयुष्याच्या ऊन पावसाच्या या खेळात यश म्हणजे नेमकं काय?
यश हे सापेक्ष असतं. तुम्ही त्याच्याकडे बघता कसं ना, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी एक एका ठराविक टप्प्यापर्यंत मी खूप खूप जास्त एन्जॉय करत होते यश. पण काही वर्षांपूर्वी जेव्हापासून मी प्राणिक हिलिंग चे कोर्सेस सगळे केलेत, त्याच्यानंतर या सगळ्याकडे त्या त्या वेळेस मी खुश होते, त्या त्या वेळेस मी आनंदी होते. पण काही वेळानंतर आपण त्याच्याकडे लांबून बघायला मी शिकले. त्यामुळे आता यश डोक्यात जात नाही. आता त्या त्या वेळेसची लोकांची ती प्रतिक्रिया होती. त्यावेळेस लोकांच्या म्हणजे जसं मी झिम्मा वनचं नेहमी म्हणायची, त्यां त्यांची एक मानसिक गरज होती त्यावेळेस कोविडच्या नंतर असलेली, त्यामुळे तो झिम्मा त्यांनी इतका डोक्यावर घेतला असं मला नेहमी वाटायचं. आताही त्यांनी जे आम्हाला यश दिलेलं आहे ती त्या झिम्माची पुण्याई आहे. तेव्हा जे कॅरेक्टर्स त्यांना आवडले ती कॅरेक्टर आत्ताही त्यांना तेवढंच हसवतायत, हे त्यांना खूप आवडलेलं आहे. त्यामुळे यश हे माझ्यासाठी एक लांबून मी बघते त्याच्याकडे की येस, हे हे यश आपल्याला मिळते. आता मी त्याच्या आत नाही आहे, मी दुरून त्याच्याकडे बघू शकते.
हा तटस्थपणा येतो कुठून?
हां, येतो कुठून म्हणजे असं नाही मला माहिती, पण मी जसं आत्ता म्हटलं तसं सोहम, मी कोण आहे, म्हणजे मी प्राणिक हिलिंग शिकल्यानंतर मला जेव्हा काही गोष्टी कळल्या हायर बिंगच्या संदर्भात, त्याच्यानंतर माझ्या माझ्यामध्ये हा तटस्थ तटस्थपणा नाही म्हणता येणार याला, की एक ठराविक अंत अंतरावर आपण ठेवू शकतो.
अंतरावर,
म्हणजे ते मी एन्जॉय करते, ते यश मी एन्जॉय करते, किंवा ते
पण तरीही एक डिटॅच्ड आहे
हां, तरी एक एक अंतर राखून मी त्याच्याकडे बघते. मी सगळं एन्जॉय करते, पण तरीही हे इथलं आहे हे मला आता कळलेलं आहे.
आणि त्याच्यापासूनचं नाळ तुटले पण जरी नसलं तरीही त्या सगळ्या गोष्टीकडे एका अंतरावरून पाहणं जे आहे ते फार महत्वाचं.
आता ते मला जमू लागलंय. याच्या आधी नव्हतं मला जमत. याच्या आधी जर समजा मी माझ्या सुदैवाने मी जे जे रोल केले त्यासाठी मला, तुला तर माहिती आहे, अवॉर्ड्स मिळालेली आहेत, नॉमिनेशन मिळालेले आहेत. पण आता ह्या गेल्या काही एक सात आठ वर्षांमध्ये ना मला असं झालं आहे की ते ना ते जर नाही मिळालं असतं तरी मला वाईट नसतं वाटलं, कारण मला माहिती आहे की आपण पूर्ण मेहनत घेतली आहे, आपण त्याच्यात आपले शंभर टक्के ओतायचा प्रयत्न केला.
खरं.
हां, ठीक आहे, असू शकतो, हे होऊ शकतं, हा विचार करू लागले मी आता.
निश्चित. ह्या सगळ्यामध्ये म्हणजे आयुष्यातले इतके यशापयशा टप्पे पाहिलेस, म्हणजे जाऊबाई जोरात असेल, गंगूबाई असेल, नाटकामधली गंगूबाई असेल, त्या सगळ्या गोष्टीमधून हिंदी मालिका, सचिनजींबरोबरचा, चंद्रकांत कुलकर्णींबरोबरचा प्रवास, राजेश बरोबरचा प्रवास आणि आत्ता या पिढीबरोबरचा एक वेगळ्या अर्थानं प्रवास. कशा अर्थाने ही पिढी आत्ता तू तुझ्या तटस्थ नजरेने किंवा एका बर्ड I व्ह्यूने तू पाहते?
मला तेव्हाही असं वाटायचं की तेव्हाही जेव्हा राजेश बरोबर काम करत असताना तोही लहान होता, त्यामुळे तो ती तेव्हाची यंग जनरेशन मी जेव्हा काम करत होते, आणि आत्ता हेमंत ढोमे ही यंग जनरेशन.
खरंय, खरंय,
मी खरंच अगदी मनापासून सांगते ना की यांच्याकडून शिकण्यासारखं खूप असतं. म्हणजे भले मी त्याला सांगेन की ऐक ना, मी हे वाक्य असं असं बोलणार आहे, तर हे हा सीन असा करणं, म्हणजे आपण उदाहरणच घेऊया, हा जो जॉन दाजीचा सीन आहे तो इतका लोकांना आवडतोय. पण मी जेव्हा ढोमेला सांगितलं की बाबा रे, याचे तू वेगवेगळ्या अँगलने टेक किंवा तुझं काही टेक्निकल प्रॉब्लेम झाला म्हणून रिटेक असं काही होऊ देऊ नकोस, कारण ही स्पॉन्टॅनिटी आहे, ही ती अगदी ती उत्स्फूर्तता तशीच टिकली पाहिजे.
खरंय. आणि ती उत्स्फूर्तता.
आम्हाला ह्या चित्रपटात अजून एक म्हणजे आमच्या आम्हाला ॲडव्हान्टेज होता की हे सिंग साऊंड होतं, हे आम्हाला डबिंग करावं लागलं नाही कुठल्याही गोष्टीचं. तर त्याला मी तेव्हा सांगितलं होतं. आणि ही यंग जनरेशन ह्या सगळ्या गोष्टी ऐकते आमचं. मी त्याला म्हटलं होतं प्लीज हा वन टेक झाला पाहिजे, ह्याचा रिटेक नाही होता कामा. रिटेक झाला की ह्याची स्पॉन्टिनिटी मेली आणि हा सीनही मेला. आणि ते लोक खूप हसत होते, आमचा सत्या जो कॅमेरामन आणि ढोमे, कारण ते हसण्यासारखंच आहे ते, म्हणजे मलाही हसायला येत होतं ते बोलताना.
खरंय, खरंय,
तर त्या दोघांना बाहेर काढलं होतं मी. त्यात माझ्याबरोबर फक्त एक साऊंड रेकॉर्डिस्ट आणि फोकसवाला असे दोन लोकच आम्ही त्या रूममध्ये होतो आणि बाकी सगळेजण बाहेर होते. मला असं वाटतं की आधीच्या पिढीतल्या डिरेक्टरना हे नसतं चाललं, बरोबर आहे?
खरंय, खरंय.
हां, त्यामुळे मला हे आवडलं की ते ही मुलं ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतात आणि आम्हाला ते करायला देतात.
ते रेसिप्रोकेट
हां, तर मला ते आवडली ती गोष्ट. म्हणजे आत्ता आम्ही गंमत म्हणून सांगतो की मी ढोम्याला बाहेर काढलं, कोण सहन करेल की एक ॲक्ट्रेस सांगते तुझा, म्हणजे एका एका सीनला तर आमचा कॅमेरामन ढोमे ढोमेच्या खांद्याला चावला, कारण त्याला हसू कंट्रोल होत नव्हतं. आणि मी ओरडेन की ए प्लीज हसू नका यार, मग रिटेक नाही देणार मी. ह्याच्यात जो तो एक साडेपाच मिनिटाचा आमचा सासू सुनेचा जो सीन आहे, तेव्हाही माझं असं होतं की ह्याची खूप रिहर्सल नका करू, हा हा स्पॉन्टेनियसली जसा फुलेल तसा हां तसा फुलू दे.
सिक्वेन्स फुलत जाणार आहे. पण
तर हे सगळं ऐकत होते हे लोक. मला मला वाटतं की या पिढीकडून हे शिकण्यासारखं आहे. हे लोक असं नाही करत की नाही नाही हा मी असा बांधलेला आहे आणि तो तसाच व्हायला पाहिजे, असं नाही करत. हे मला आवडतं यांच्याकडून.
या निर्मलाने तुला काय दिलं?
अरे खूप काही दिलं. मला ना कुठल्याही कॅरेक्टरचं एक निरागसता असते त्या कॅरेक्टरमध्ये. मला नेहमी वाटतं की जेवढं ते कॅरेक्टर निरागस तेवढं त्याच्यातून ती कॉमेडी जास्ती बाहेर येईल. आणि आत्ता जेव्हा मला लोकं सांगतात की ती निरागसता तुझ्या चेहऱ्यावर दिसते आम्हाला, किंवा ते वेंधळेपण, ते गावाकडून आलेलं एक मोकळे ढाकळेपण जे आहे ते दिसतं तुझ्यात, तेव्हा तेव्हा मला ना खरं वाटतं की या निर्मलाकडून मला हे सगळं शिकायला मिळालं. की मला ते, मी नेहमी म्हणते, मी ते पटवलं स्वतःला, मी निर्मला आहे, मग ते सगळ्या गोष्टी आपसूक होतात. कारण एकदा मी त्या कॅरेक्टरचा एकदा डोक्यात ढाचा तयार केला की ती अशी आहे, की ती तशी वागेल. खूप जण विचारतात की ती तिचं ते हसणं तुम्ही कुठून घेतलं? मला असं वाटतं की ते मला असं मी आता अशी हसणार आहे असं नाही होत, ते येतं, ती तशीच असू शकते बाई, असं मला नेहमी वाटतं. मला या निर्मलाकडून प्रेक्षकांचं प्रेम खूप पुन्हा एकदा मिळवून दिलं या निर्मलाने. जशी निर्मला आहे तसं आपलं आतलं निरागस मूल जागृत ठेवा ठेवावं हेही मला निर्मलाने शिकवलं.
क्या बात आहे. या सगळ्यामध्ये एक वेगळा कोपरा आहे आणि तो आहे वाचनाचा. खूप जणांना माहीत नसेल पण तू इतकं सगळं कोळून प्यायली आहेस आणि बुकवर्म असं म्हटलं तर वावगं ठरू नये. या सगळ्यात सध्या काय वाचन सुरू आहे आणि किंवा गेल्या काही दिवसातलं आवडलेलं नेमकं काय होतं?
सध्या वाचायला थोडंसं कमीच झालं आहे, कारण दोन दोन नाटकं आणि सिनेमा आणि सिनेमाचं प्रमोशन याच्यात खूप धावपळ होती आहे माझी. पण तरी जेव्हा जमेल तेव्हा माझं वाचन सुरू असतं.
आत्ता नवीन असं काही नाही. मी लास्ट जे सलग वाचलं ते अमिष ची ट्रायोलॉजी वाचली होती मी. राम सीता रावण ती वाचली होती आणि मला खूप आवडलं होतं ते व्हर्जन, म्हणजे त्याचा ह्या रामायणाकडे बघण्याचा दृष्टिकोन मला खूप आवडला होता. खरं म्हणतोयस तू, वाचनातून आपण खरंच परिपक्व होतो. म्हणजे मी झाले की नाही मला माहिती नाही, मी असं म्हणत नाही की मी परिपक्व झाले, पण असं वाटतं की थोडासा दृष्टिकोन बदलतो आपला, किंवा एखादं कॅरेक्टर करताना हे वाचलं होतं तर ते कितपत लागू पडेल याला, असा नक्की विचार येतो माझ्या मनात. कारण एखादं कॅरेक्टर एकच कुठलं तरी माणूस पकडून किंवा होत नाही, बऱ्याच माणसांचे वेगवेगळ्या लकबी किंवा वेगवेगळे विचार पकडून ते एखादं कॅरेक्टर उभं राहतं. मला वाटतं वाचनातून त्या गोष्टी खूप छान प्रकारे मिळतात मला.
रंगभूमीवर आपण करायला पाहिजे, रंगभूमीकडे काम करणं फार गरजेचं आहे असं सगळे म्हणतात, पण ह्या सगळ्यातही पैशाच्या पलीकडे जाऊन एक त्या तो स्पॉट ज्या वेळेला अंधारात पडतो, ते रंग उधळले जातात आणि आपलं एक सोलुलकी सुरू होते, अशा वेळेला त्या मंतरलेल्या काही क्षणांचं तू अजूनही देणं लागतेस आणि तू ते देणं ऋण फिटवतेस. म्हणजे त्या दोन नाटकं आत्ता सुरू आहेत, मामांबरोबरचंही आणि वेगळ्या पद्धतीचे वेगळ्या जॉनर्स तू हाताळतेस. ह्या सगळ्यामध्ये रंगभूमी तुझ्यासाठी काय, कशा पद्धतीची आत्तापर्यंत राज्यनाट्यापासून आत्तापर्यंत त्याकडे प पाहतानाचा तुझा कटाक्ष नेमकं कसं?
माझी स्वामींकडे एकच विनंती आहे की आयुष्याच्या शेवटापर्यंत मी रंगभूमीवर काम करत राहिले पाहिजे. माझी एवढीच इच्छा आहे. कारण बोलणं वगैरे ठीक आहे, पण खरंच रंगभूमी हा श्वास आहे माझा. म्हणजे मध्ये एखादं वर्ष असं होतं की मी रंगभूमीवर काहीच करत नव्हते, तेव्हा मी इतकी अस्वस्थ होते, कारण खरंच मला काही मला चांगलं वाटेल, मी असं नाही म्हणत की मी करते ते सगळं चांगलंच असतं, पण मला चांगलं वाटेल असं काही लिहून मिळतच नव्हतं. त्यामुळे मी थांबले होते तेव्हा. आणि त्यानंतर व्हॅक्यूम क्लीनर मामांबरोबरचं नाटक आलं माझं. पण तेव्हा मला मी इतकी अस्वस्थ होते की आपण स्टेजवर काम करत नाही आहोत ह्याचा म्हणजे एक त्रास होत होता, मानसिक त्रास होत होता, काहीच मिळत नाही आहे. आणि आत्ता मला माझ्याकडे बऱ्यापैकी स्क्रिप्ट्स आहेत स्टेजसाठी. सो आता मी खुश आहे आणि मला मी खरंच खरंच विनंती करते स्वामींना की हे असंच कायम राहू दे. सिनेमे करेनच किंवा सिनेमे चांगले मिळतील किंवा रोल चांगले असतील की नाही मला माहिती नाही, पण रंगभूमीवर मात्र मी सतत काम करत राहीन. कारण ते जे असतं ना, समोरून ऑडियन्स तुम्हाला दाद देत आहे आणि त्यासाठी लोक टाळ्या वाजवतात आणि आपण थांबलोय तो स्टान्स घेऊन किंवा एखादं वाक्य थांबवून आपण थांबलोय आणि लोक टाळ्या वाजव वाजवतच आहेत.
हे सगळं अनुभवायला मला खूप आवडतं. मी मला वाटतं मी ह्याच्यासाठीच जन्मले आहे.
निश्चित. म्हणजे मला सतराशे साठ सासूबाई आठवली, नीता लाड आणि प्रसाद लाडांची सिरीज, ज्याच्या वेळेला तू सासूबाई म्हणून किती खाष्ट आहेस, पण प्रत्यक्षात गौरूची आई आणि सुनेशी असणार नातं हे तितकंच गोड आहे. त्याबद्दल तू सांगावंस असं मला वाटतं.
आत्ता जर तू हे हे सासू सुनेचं नातं बघितलंस झिम्मातलं किंवा सतराशे साठ सासूबाईमधलं सासू सुनेचं नातं बघितलंस, मला असं वाटतं की त्याच्यामागे एकच कारण असू शकतं की आपल्या मुलाबद्दल असलेलं प्रेम आणि मुलाबद्दल असलेली मस असलेला एक पॉझिटिव्हनेस जो असतो ना, तोच थोडंसं असं वागायला भाग पाडतो सासवांना.
खरंय.
त्या सासवा बिचारा काही वाईट नसतात किंवा त्यांना सुनेला छळायचं नसतं. म्हणजे हे माझं माझं लॉजिक हां, की त्यामुळे ती ती सतराशे साठवाली पण कधीही तुम्हाला अशी खाष्ट नाही वाटली किंवा ही सासू झिम्मामधली खाष्ट नाही वाटणार.
हा,
हिचंही म्हणणं असं आहे की त्या माझ्या मैत्रिणी आहेत, तू का त्यांच्या पुढे पुढे करतेस, तुझंच सगळं कौतुक होतंय. एक एक थोडीशी असुरक्षितता येते ना, हां, की बाबा माझ्या मैत्रिणी माझ्यापासून लांब होऊन तिला तर नाही ना जास्ती, तिचंच नाही ना कौतुक करत आहेत.
इन्सिक्युरिटी.
म्हणजे मला असं वाटतं की ह्या म्हणजे ज्या आपण म्हणतो की बऱ्याच सासवा सुनांचे हे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्यातही हेच असणार. फक्त कधी कधी ते ओव्हर होत असेल म्हणून ती खाष्ट वाटत असेल सासू, पण मुळात आधी Nirmiti Sawant तशी नाही आहे. ती आत्ता तर असं म्हटलं जातं आहे की सुनेवर जरा जास्तच प्रेम करते. म्हणजे माझ्या सुनेची आईच म्हणते, तूच जरा तिला डोक्यावर चढवून ठेवलेस, तूच लाडावून ठेवलेस तिला. मग मी अशीच आहे.
निश्चित. आयुष्याचा जमा खर्च आत्ता मांडायचा झाला तर नेमकं यशाचं दान असलेले आयुष्यातले ऊन पावसाचे दिवस कशा अर्थाने या सगळ्याकडे पाहतेस?
जमा खर्च मांडायचा झाला तर मला असं वाटतं की मी तृप्त आहे. मला माझ्या प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं आहे, मला माझ्या घरच्यांचं खूप प्रेम मिळालं आहे. माझं काहीही मागणं नाही आहे आता. म्हणजे पुन्हा एकदा मी सांगते की ते प्राणिक हिलिंगचं कोर्स केल्यानंतर मला ते असं म्हणजे ते आपल्याला जाणवतं. आपण मेडिटेशन करतो तेव्हा ते आपल्याला ते ते जाणवायला लागतं असं त्या सगळ्या गोष्टी. तर असं कुठलंच मागणं नाही, कारण देव मला देतो एवढं भरभरून, तर मी काय मागणार त्याच्याकडे. त्यामुळे माझ्याकडे सगळी जमाच आहे, खर्च काहीच नाही आहे.
निश्चित. इतकं आपलेपणाने बोलल्याबद्दल निर्मिताई खूप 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 मनापासून thank you.
Thank you so much Amit. खूप खूप वर्षांनी तू माझी पुन्हा एकदा मुलाखत घेतली आहेस आणि तीही तितक्याच तू नेहमीच आपलेपणाने घेतोस. तुला उत्तर द्यायला ना मला आवडतं नेहमी, कारण एक ठराविक साच्यातले प्रश्न नसतात तुझे, एक काहीतरी आतून बोलावंसं वाटतं असं वाटतं तुझ्याशी मुलाखतीत बोलताना. त्यामुळे thank you so much. Thank you.
Thank you, thank you. आणि लेट्सअपशी तू इतकं मनमोकळे बोलली आहेस ना, म्हणजे मला खूप तुझे आतापर्यंत सगळे इंटरव्ह्यू मी बघत होतो आणि मला कधी एकदा इंटरॅक्ट करायला मिळेल. So even I am waiting to for this interview.
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you. Wish you love, luck and success. Thank you.